हाय नमस्कार मित्रांनो, आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आता आता आत्ता सध्या आत्ता आलो आहे आपण रानामध्ये. तिकडे नेट झाकायचं काम चालू आहे आमचं. ते तिकडे वहिनी तेव्हा तिकडे नेट बांधायचं काम करते ते. इकडं आमची कारभारीण दिसते बघा पाठीमागं. तर एका साईड नेट बांधायचं चालू आहे. आपले बाग पूर्व पश्चिम दिशेला बाग आहे बघा, पूर्व आणि पश्चिम. त्याच्यामुळे मित्रांनो नेट ह्या साईडला बांधावं लागतं आपल्याला. तुम्ही म्हणता ना <clears throat> टाकावापासून टिकाव, थोडक्यात मित्रांनो नेट जे आहे ते खराब झालेलं आहे आपल्या ढोबळी मिरचीचं नेट आहे, शिमला मिरचीचं, त्याचा काहीतरी वापर झाला पाहिजे. आम्ही गेलो तो बाहेर फिरायला, तोपर्यंत घरच्यांनी अशी आयडिया काढली आणि साईडून नेट बांधायला चालू केलं, जेणेकरून आपल्या पेरूला उन्हाचा चट्टा येणार नाही किंवा त्याच्यापासून संरक्षण व्हावं. कारण आजचं मार्केट जर पाहिलं मित्रांनो, रेड डायमंडचं तर नव्वद पंच्याण्णव रुपये किलो जागेवरती चालू आहे. नव्वद पंच्याण्णव रुपये किलो चोवीस कॅरेट सोन्याचं मार्केट आहे. मी जे खातो हा रेड डायमंड आहे मित्रांनो, ओरिजिनल रेड डायमंड म्हणायचा त्याला. खायला एकदम मऊ आणि सॉफ्ट. ह्याच्यामध्ये बॅचची संख्या अत्यंत कमी, म्हणजे तीन ते चार बिया निघतात जास्त करून, कायमध्ये सहा पण निघतात. नाहीतर परत एखादं मोजायचं मला सांगायचं कमेंटमध्ये, दादा बी जास्त निघतात या. तेव्हा तिकडे नेट बांधायचं काम चालू आहे त्यांचं. मी म्हणजे छोटासा ब्लॉक बनवा. ब्लॉक बनवायचं कारण म्हणजे काय होतंय,
टाकाऊपासून टिकाऊ.
हां खरबूज बी नेटायला लागलंय, रेड डायमंड पण नेटायला लागलाय, आणि तशीच घरची पण नेटायला लागले ते आमच्या काम करायला. आता या दोघी दोघींचं काय ठरलं, आमच्या वहिनींचं ना मिशेचं, जेवल्यानं राड्या डायरेक्ट राणा सटकल्या बघा. बघितलं राणा, मी गेलतो आमची सानू आणाय शाळेत. बघा सानू आहे आमची, सानू बाय बाय कर, इकडे बघ ना. हिला शाळेत आणा गेलतो ना, एक वाजता आणावं लागतं. आता पहिले पोरी होत्या संघ, पण आता ती कोण पाचवीला गेलं कोण चौथीला गेलं, त्याच्यामुळे दिवसभर बसावं लागतंय. तर अशा पद्धतीने मित्रांनो चला म्हटलं की राणा जाऊ, तोर यांचं चालू नेट बांधायचं, म्हणजे काम काय राहत नाही बघा आपलं. <clears throat> तो तिकडून दादासाहेब आले ते आमचं, तो बघा त्या दिसतंय ते तिकडं. तर मित्रांनो कसं हिरवगार शेती वाटते बघा छानपैकी, बघायला कसं डोळ्याचं पारणं भेटल्यानं वाटतं. आणि शेवटी कुठंतरी काहीतरी <clears throat> केलं आणि जर ते पीक चांगलं आलं तर मित्रांनो पुढं तुम्हाला तर माहिती आहे, एखादं पीक जर चांगलं आलं तर पुढं आपदायला मूड येतो, नाहीतर एखादं झाड मेलं किंवा काय प्रॉब्लेम आला. त्याच्यामुळे मित्रांनो आधीच काय करायचं, प्रिव्हेंटिव्हमध्ये राहायचं. प्रिव्हेंटिव्ह म्हणजे काय लक्षात आलं का, आज हे झाड आहे आपलं चांगलं, आज या झाडाचा शेंटा जर नाही फुटला तर हे फळ सेटिंगच होत नाही, ही गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला मी.
कारण याचा शेंटा मारावाच लागतो आणि शेंटा मारला की पाठीमागं लगेच हे सेटिंग पकडतं. अशा पद्धतीने हे सेटिंग झालेलं आहे. मग तुम्हाला सांगायला काय अडचण नाही, इतकं जबरदस्त सेटिंग झालं रेड डायमंडला. आज किती तर लोकांचं मला फोन येत होते की दादा तुम्ही काय केलं, सेटिंग कसं काय झालं. तर मित्रांनो हा ब्रँड आहे तो आपल्या घरचा ब्रँड आहे. स्वतः आपण मित्रांनो हे बनवून तयार केलेलं आहे. हे जे झाड आहे ते आपण स्वतः आपल्या झाडावरती बनवून आपण तयार केलेलं आहे, त्याच्यामुळे आपण ह्याची गॅरंटी देऊ शकतो. तसं दुसऱ्याच्या झाडाची गॅरंटी देता येत नाही मित्रांनो. कसं होतं आता ज्याचं त्याचं शेवटी उपाय असतात, पण तरी पण आज इतका ब्रँड असून सुद्धा गळला. म्हणजे बरेच शेतकऱ्यांचं पेरू आता सध्या सेटिंग नाही मित्रांनो, खरंच नाही. पण आमच्या झाडाला काय माहीत नाही बा, एक सगळे शेतकरी मित्रांचे पुण्य आहे किंवा आमच्या आईचे पुण्य आहे म्हणा किंवा घरच्याचं कष्ट म्हणा, आहे का नाही, सगळ्याच गोष्टी याला कारणीभूत असतात. कारण एका हाताने टाळी वाजत नाही, शंभर टक्के खरं आहे. आज जर पाहिलं तर या झाडावरती मित्रांनो शंभर सव्वाशे माल सेटिंग आहे आता रेड डायमंडच्या. तुम्हाला मी कॅमेरा फिरवून दाखवतो. बघा आता पहिला टप्पा आपला ह्याचा तुटून गेला, मी पहिला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो. आणि हो का दुसरा टप्पा इतका भयान सेटिंग झाला आहे की त्याला तोडच नाही. कोणतंही झाड घ्या, तिकडून नीट दाखले आपण. सानू काय करती, बाय बाय कर.
Bye bye.
बर तर बघा इतकं सेटिंग झालंय की सांगाल तेवढं कमीच आहे त्याला, म्हणजे बोलल तेवढं कमीच आहे म्हटलं तरी चालतंय. हो का. आणि वरती आता हा शेंटा खुडला ना आपण, आता हे शेंटा फुटून ह्याच्या वरती पण चालू होणार. पण बाजार मित्रांनो हा तरी काय चांगला नाही, आपण आता एवढंच बाहेर काढणार आणि ह्या बाहेर झाला की निवांत एवढंच माल तोडून घेणार. आणि एवढा खालचा टप्पा तर आता तोडा येईल की दहा बारा दिवसामध्ये, तो वरचा टप्पा हो का दिसतोय ना तुम्हाला. म्हणजे कोणतं बी झाड घ्या, एक झाड दाखवणार नाही तुम्हाला दादा मी. हो बघा फुल लोड झाले हो, कोणतं बी घ्या. आता वळीने जातो तुम्हाला, आता दुसरं झाड घेऊ. तेव्हा खाली फोम लावलेला आहे नका वरती. कोणतंही झाड घ्या, कोणतंही घ्या, शेवटी घरचा ब्रँड आहे. हो का, खाली एवढं आणि वरती. तर मित्रांनो ही आपलं रेड डायमंडचं पत असताना मध्ये आपण एक खरबुजाचं वेल लावलं, म्हणजे खरबूजच केलं याच्यामध्ये आपण. रेड डायमंडचा पेरू सांभाळत असताना मध्ये आपण काय केलं, रेड डायमंडमध्ये एक बेड काढून खरबूज लावलेलं आहे. अत्यंत भारी खरबूज आले मित्रांनो. पहिलंच वर्ष आपलं खरबुजाचं, कधी आपल्या म्हणजे कधी लहानपणापासून म्हणजे जन्मल्यापासून म्हणलं तर चालतंय, कधी आपल्या रानात खरबूज लावलं नव्हतं. आणि पहिलीच वेळ आपलं खरबूज लावायची, इतकं सेटिंग भारी झालं, इतकं छान झालंय. वा सेटिंगचा पीठ आता चालू आहे का, खूप छान असं हो का फुलकळी चालू आहे इथं. हो का, अ बघा तरी अजून मनावर सेटिंग झालं नाही, अजून लहान लहान होतं हो का. अजून फुल फुलकळी इतकी लागलेली आहे, काय मोठं आगमागं झालेलं हो का इथं छोटंसं. खूप छान असा प्लॉट. सांगू दाखवू ग, दाखवू ग खरबूज.
बघू हात लावून त्याला. ए बघ, हाय हाय हाय. अशा पद्धतीने खरबूज पण छान सेटिंग झाल्यामुळे सगळं चांगलं आहे म्हणलं तरी चालतंय. कारण मित्रांनो विषय असा असतो की कष्टप्रमाणे यश पण प्रमाणे भेटणार. हो काही इकडं झाकून घेतलेलं नीट दिसतं ना तुम्हाला. हो असं झाकलेलं इकडं आणि आता पुढं झाकायचं चालू आहे. हा बघा, तो का ते तिकडून नेट ओढून आणायचं काम करणार, तिकडून नेट येतं असं ओढत आणायचं, तिथे गाठ द्यायची आणि परत बांधत बांधत माघार जायचं. म्हणजे ते टाकताना त्या पद्धतीने टाकलेलं आहे की त्याला दोन माणसं लागणार नाही ती, नाहीतर लगेच एक जण सोडायला एक जण बांधायला. काय नाही खतरनाक सगळं ओके मध्ये चालेल. काही छोटं झाड आहे परत मागणी लावलेलं, काय गच्च भरलंय काय त्याला, म्हणजे एवढं <laughs> ह्याचा माल थिनिंग करावं लागणार आहे बरं का आपल्याला. बारकं झाड जवळजवळ आता ह्या झाडावरती शंभर ते दीडशे फळं, ह्याचा मालच थिनिंग करावं लागलं आम्हाला. हो का, खाली फॉर्म लावलेला आहे आपण. बघा आणि वरती इतका सेटिंग झाला की सांगाल तेवढं कमीच आहे, दाबल तेवढं. ओरिजिनल डायमंड काही पान असं असं असेल तर म्हणायचं डायमंड ओरिजिनल. काही पत्ता. हो मॅडम काय चाललंय मग?
आता हे पेरू एवढा छान आलाय तर ह्याला संरक्षण करावं लागेल.
हां हां
टाकाऊपासून टिकाऊ केलंय आपण.
हां म्हणजे जुनं नेट होतं आपलं.
खरबुजावर झाकलेला नेट आहे, ती बांधून घेतलंय.
हां हां
पेरूचं प्रोटेक्शन व्हावं ह्याच्यावर.
हां
एकतर पेरू सेटिंग होत नाही बरोबर या, पण आपला चांगला सेटिंग झाला या, त्याच्यामुळं त्याची जास्त काळजी घेतली जावी.
हां चांगली काळजी घेतली पाहिजे आहे का नाही. एवढा माल आपला लोड झाला, आता माल आपला तोडाय सुद्धा आलेला आहे काय काय.
पाका तोडायला लागला बराच आहे.
आणि हां ते मोठा माल एवढा झाला आहे आणि उन्हापासून मित्रांनो संरक्षण झालं पाहिजे त्याचं. त्यासाठी आमच्या घरचे सकाळपासून आबवतात, आज त्यांनी नीट बांधून घेतलेलं आहे. म्हणजे का नीट बांधलं की का तर मित्रांनो ते पैसे होणार. आजचं मार्केट काय आहे?
आजचं मार्केट नव्वद ते पंच्याण्णव किलो आहे.
रुपये किलो.
हो, तर हे तर कमीच आहे आपलं आबादल्याला, त्याच्यामुळे अजून जास्त आबादलं पाहिजे.
मग किती आबदला पाहिजे? हां <laughs> खरबूज पण खूप छान आले आपल्या, का नाही.
खरबूज लय भारी आलं.
पद्धतीनं आज आमचं काम झालेलं आहे. आमचा हा आजचा ब्लॉक आहे. तर मित्रांनो छानपैकी मला शेतकरी जोडीत दोन दिवस गेलतो फिरा बरं का, ताईला घेऊन तुमच्या कोकणामध्ये गेलतो. मला वाटतं कुठे गेलो, गणपतीपुळे स्टार्ट केला, गणपतीपुळ्यानंतर परत ते कोक काय ते कुंकेश्वर का कुंतेश्वर महादेवाचं मंदिर, तिथं दर्शन घेतलं.
कुणकेश्वर.
समुद्रामध्ये थोडा एन्जॉय केला. खूप खूप मजा आली मित्रांनो. वर्षातून एकदा फिरायला गेलं पाहिजे. देव वर्षभर काम केलेलं कुठंतरी त्याचं डोक्यातनं डोक्यातनं एक साठवलेला डाटा समुद्रात अर्पण करून आम्ही घरी आलेलो आहे.
चीज झालं पाहिजे.
आता नवीन डाटा चालू करायला चालू केला भरायला. आणि तुमच्यासारखे शेतकरी मित्र दादा कोण असतील, नवीन मित्र मैत्रिणी, फेसबुकवरचे दादा ताई खूप खूप लाभले, खूप भेटले ते. त्याच्यामुळे तर काय टेन्शन नाही. फक्त आम्ही ह्याच्या माध्यमातून ही व्हिडिओ काढायचं कारण काय आपल्याला की याच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचायचा प्रयत्न करतो. काय आमच्यापासून काय तुम्हाला शिकायला भेटेल किंवा तुमच्यापासून काय आम्हाला कमेंट कम एखादी कमेंट केली
आमच्यापासून काय चुकलं तर आम्हाला भेटल.
हा आम्हाला पण भेटेल काय तर शिकायला. अशा पद्धतीने मित्रांनो एक छान असतं. आणि आयुष्य शेवटी मित्रांनो आयुष्य हसत जगलं पाहिजे, कारण तुम्हाला तर माहिती आहे एकदाच या कधी काय होईल सांगता येत नाही. त्याचं काय सा म्हणजे कोणाचंच काय भरोसा राहिलेला नाही. त्याच्यामुळे मित्रांनो कष्ट करायचं, स्वस्त राहायचं, मस्त राहायचं, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. कसं असेल तसं देवानं जसं दिलं आहे तसं खायचं काम करायचं आपण. फक्त मित्रांनो एवढंच करायचं, गुतमाज नाही झाला पाहिजे.
कष्टाशिवाय फळ नाही पण कुठलंच.
हां, कष्टाशिवाय फळ नाही, काही करा. आता आम्ही डोकं लावून करतोय मित्रांनो थोडं थोडं. आज नव्वद पंच्याण्णव रुपये किलो मार्केट आहे. थोडं थोडं चाललं तरी आपलं घरपरपंचा बघतोय.
तुम्हाला जी जमतंय ती करा, म्हणजे आपापल्या पद्धतीने जी आपल्याला कष्ट करायला जमतंय ती करायचं.
हां, आपापल्या पद्धतीने ज्या गोष्टीची आपल्याला आयडिया बाबा त्याच गोष्टी म्हणून मित्रांनो शिरलं पाहिजे. का मी म्हणतोय म्हणून तुम्हाला असं तुम्ही नाही त्या शिर, तुम्हाला आवड आहे का बघा त्याच्यामध्ये एकदम असं आवड आवड पद्धतीने शिरलं पाहिजे त्याच्यामध्ये.
आम्हाला शेतीची आवड आहे, तुम्हाला दुसऱ्या कुठल्या तरी उद्योगाची आवड आहे.
आम्हाला खूप आवड आहे या. आणि मला मी पेरू भरायला पण चालू केलेलं आहे, थोडं थोडं भरतोय आम्ही पेरू.
हम्म
लागलं का नाकाला. <laughs> तर असू द्या मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं खरबूज छान सेटिंग झालेलं आहे, पेरू पण छान सेटिंग झालेलं आहे.
पेरू पण पडला.
उन्हापासून संरक्षणासाठी आज आपण नीट बांधून घेतलेलं आहे. इतका छान पेरू सेटिंग झाला मित्रांनो, खूप दावल तेवढं कमीच आहे आणि खूप खूप भारी वाटतंय.
तर ह्याला फोम लावायचा आहे दोन दिवसांनी.
हां, तर मित्रांनो अशा पद्धतीने आम्ही आता इथंच थांबतो. आमचं को काय चुकलं तर आमची चूक पदरात घ्या, <laughs> कोण वंजळीत घ्या.
<laughs>
<laughs> असं ते दादांनो कसं पण करा, पण करा, एक लाईक करा, एखादी कमेंट टाका आणि आमच्या शेतकरी जोडीला सबस्क्राईब करा मित्रांनो.
कसं पण करा, पण करा.
अशा पद्धतीने आम्ही आता इथंच थांबतो. जय जवान.
जय किसान.